नमस्कार, मी सारिका आणि तुम्ही पाहत आहात कर्करोग जागरूकतेची मोहीम हाती घेतलेलं डॉक्टर विल्सन क्लिनिकचं यूट्यूब चॅनल, जिथे आपण आरोग्याच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर एकत्र बोलतो, शिकतो आणि सगळ्यांना सजग करतो. आजही आपण एका फार महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे महिलांमध्ये सामान्यपणे आढळणारे कर्करोग. कारण आजही आपल्याकडे आरोग्याच्या बाबतीत स्त्री स्वतःपेक्षा सगळ्यांचा विचार आधी करते. घराची जबाबदारी, मुलं, नोकरी किंवा शेती सगळं सांभाळताना अनेक महिला स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष करतात आणि कधी एखादं लक्षण दिसलं तरी उद्यापासून पाहू, बघू थोड्या दिवसांनी असं म्हणत वेळ ढकलतात. पण कर्करोगासारख्या आजारात उद्या फार महाग पडू शकतो. म्हणूनच महिलांमध्ये आढळणारे कॅन्सरचे प्रकार कोणते हे आपण बघूयात. तर सर्वात आधी पाहूया स्तनाचा कर्करोग. हा भारतात महिलांमध्ये सर्वात जास्त आढळणारा कॅन्सर आहे. सुरुवातीला छातीत लहानशी गाठ जाणवते, पण ती दुखत नाही म्हणून आपण दुर्लक्ष करतो. गाठ वाढू लागते, त्वचेत बदल होतात, कधी स्तनाग्रातून स्राव येतो, कधी वेदना होतात आणि तरीही अनेक महिला डॉक्टरांकडे जायला संकोच करतात. खरं तर दर महिन्याला स्वतःने छातीत बदल तपासणं, सेल्फ एक्झामिनेशन करणं हे काही मिनिटांचं काम आहे. त्यासोबतच दरवर्षी मॅमोग्राफी करून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण जर स्तनाचा कॅन्सर लवकर सापडला तर त्यावर यशस्वी उपचार होतात आणि बरेच वेळा स्तन वाचवणंही शक्य होतं. दुसरा महत्त्वाचा प्रकार म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर, ज्याला आपण सर्वायकल कॅन्सर म्हणतो. हा कॅन्सर मुख्यतः एच पी व्ही विषाणूमुळे होतो. हा विषाणू लैंगिक संबंधातून संक्रमित होतो आणि अनेक वेळा महिलेला त्याची लागण झाली हेही कळत नाही, पण ही लागण पुढे जाऊन कॅन्सरमध्ये रूपांतरित होऊ शकते. यासाठी एक सोपी चाचणी म्हणजे पॅप स्मिअर टेस्ट उपलब्ध आहे, जी काही मिनिटात होते आणि वेळेवर निदान करून देते. शिवाय म्हणजे या कॅन्सरपासून वाचण्यासाठी एच पी व्ही लसही उपलब्ध आहे, जी नऊ ते सव्वीस वयोगटातील मुलींना दिल्यास त्यांचे भविष्य सुरक्षित करता येते. दुर्दैवाने अजूनही अनेक महिला ही चाचणी आपल्याला लागेलच असं का समजायचं अशा विचारात राहतात आणि मग आपल्याला असं वाटायच्या आधी आपण जागरूक झालं पाहिजे. यानंतर आपण बोलू डोके व मानेच्या कर्करोगांबद्दल. ग्रामीण भागात किंवा काही शहरातही अजूनही काही महिला तंबाखू, गुटखा, सुगंधी पान मसाला यांचा वापर करतात. हे सगळं आपल्या तोंडाच्या, घशाच्या आणि मानेच्या भागातील पेशींवर सतत परिणाम करतं. हळूहळू जीभ हलवताना त्रास होतो, गालावर जखम तयार होते, बोलताना आवाज बदलतो. पण या सगळ्यांकडे आपण हे तर होतच, सुटेल हळूहळू असं म्हणत दुर्लक्ष करतो. पण खरं सांगायचं तर हे बदल लवकर लक्षात घेतले तर घातक परिणाम टाळता येतात. डॉक्टरांनी सांगितलेली तोंडाची तपासणी वेळेवर केली तर लवकर निदान आणि कमी खर्चात उपचार दोन्ही शक्य होतात.
पुढचा प्रकार म्हणजे फुफ्फुसांचा कर्करोग. महिलांमध्ये तो आजकाल वाढतोय, कारण एकतर धूम्रपानाची सवय काही स्त्रियांमध्ये वाढते आणि दुसरं म्हणजे घरातल्या धुराचं प्रदूषण. अनेक घरांमध्ये अजूनही लाकूड किंवा कोळशावर स्वयंपाक केला जातो. यामधून उठणारा धूर हा केवळ डोळ्याला त्रासदायक नसतो, तर फुफ्फुसांवरही गंभीर परिणाम करतो. शिवाय शहरांमध्ये तर वेगळंच चित्र आहे. वाहनांचा धूर, रसायन, औद्योगिक वायू यामुळे हवाच खराब आहे. सततचा खोकला, थकवा, श्वास घेताना त्रास होणं, वजन झपाट्याने कमी होणं ही लक्षणं लंग कॅन्सरकडे इशारा करतात. आता शेवटी बोलू जठराच्या कर्करोगाबद्दल. आपल्या पचन संस्थेतील एक महत्त्वाचा आजार. आपण म्हणतो अपचन झालंय, गॅस झालाय, पण तीच वारंवारची तक्रार जर होत असेल तर त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आहारात सतत तेलकट, मसालेदार, प्रक्रिया केलेले पदार्थ खाल्ले गेले तर जठरावर ताण येतो. याशिवाय एच पायलोरी नावाचा एक बॅक्टेरिया आहे जो पोटात राहून जठरावर परिणाम करतो. त्यामुळे पोटात गाठ येणं, जळजळ होणं, उलट्या होणं, भूक न लागणं ही लक्षणं कॅन्सरकडे वळण्याची शक्यता दर्शवतात. हे सगळं ऐकून काही जणी घाबरल्या असतील, पण लक्षात ठेवा, भीतीने नाही तर माहितीने आपण वाचू शकतो. कोणताही कॅन्सर लवकर ओळखला तर त्यावर यशस्वी उपचार शक्य असतात. आरोग्याची काळजी ही कुठलीही लाज वाटण्याची गोष्ट नाहीये. उलट स्वतःची तपासणी करणं ही आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या स्वतःसाठी सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. तर मैत्रिणींनो, आजपासून एक वचन द्या स्वतःला की आपण आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करणार नाही, वेळोवेळी तपासणी करून घेणार, आहार, व्यायाम याकडे लक्ष देणार आणि गरज वाटल्यास लगेच डॉक्टरांचा सल्ला घेणार, कारण आरोग्य हीच खरी संपत्ती. पुढच्या भागात आपण कर्करोगाशी संबंधित अजून काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलणार आहोत. तोपर्यंत निरोगी राहा, सजग राहा आणि आपल्या सख्या मित्रमैत्रिणींनाही ही माहिती शेअर करा. धन्यवाद.